नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी आज प्रकल्पग्रस्तांनी वाशी ते नवी मुंबई विमानतळाचे प्रवेशद्वार असणाऱ्या पनवेलमधील करंजाळे दरम्यान बाईक रॅलीचे आयोजन केले. प्रकल्पग्रस्तांचे नेते व माजी खासदार दिबा पाटील यांचा आज बारावा स्मृतिदिन असून त्यानिमित्ताने हा जनआंदोलनाचा भाग म्हणून रॅली काढण्यात आली. प्रकल्पग्रस्त समितीचा ठाम आग्रह आहे की येत्या पंधरा ऑगस्टला प्रस्तावित विमानतळाचा पहिला उड्डाण सोहळा होण्यापूर्वीच दिबा पाटील नाव अधिकृतरित्या जाहीर करण्यात यावे. केंद्रीय मंत्र्यांनी विमानतळ वापरण्याच्या वेळेस नावे देण्याचे आश्वासन दिले असले तरी नामकरणाबाबत स्पष्टता नाही, हे प्रकल्पग्रस्तांना मान्य नाही. अहमदाबाद, हैदराबाद आणि बेंगळुरू या शहरांच्या विमानतळाचे उद्घाटन होण्यापूर्वीच नामकरण करण्यात आल्याचे दाखले देत नाव हाजीर करण्याबाबत त्वरित निर्णय घ्यावा अशी मागणी ठाणे बेलापूर पट्ट्यातील प्रकल्पग्रस्तांकडून केली जात आहे. आजच्या रॅलीच्या माध्यमातून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत दिबा पाटील यांच्या स्मृतीला मानवंदना देण्यात आली.
लोकनेते दिबा पाटील यांचा स्मृती दिन आहे. या स्मृती दिनाने पूर्वीच नाव जाहीर व्हावं असं आमची एक इच्छा होती, परंतु केंद्र सरकारकडनं असं सांगितलं जातंय की ज्या दिवशी हे विमानतळ सुरू होईल त्या दिवशी ह्या नावाचं घोषणा घोषणा होईल. परंतु अहमदाबाद, हैदराबाद किंबहुना बेंगलोर या विमानतळांचं नाव उद्घाटनापूर्वी घोषित झालेलं होतं. आमचं मत आहे की आपण निश्चितपणे नाव घोषित करायला यावा आमचा विश्वास आहे. का राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, विद्यमान मंत्री गणेशजी नाईक साहेब, माजी मंत्री जगन्नाथजी पाटील साहेब, माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, श्री डॉक्टर संजीव नाईक साहेब यांच्या समक्ष शब्द दिलेला आहे. आणि ही भारतीय जनता पक्षाची स्ट्रॉंग पिलर आहेत. किंबहुना या ठिकाणी आमच्या चळवळीचे ते स्ट्रॉंग पिलर आहे आणि त्यांच्या समोर शब्द दिलेला आहे. यामुळे निश्चितपणे नाव निश्चित जाहीर होईल. पण निश्चित जाहीर होण्यापूर्वी आमची मागणी आहे की राज्याच्या मुख्यमंत्री पुढाकार घ्यावा आणि लवकरच लवकर नाव घोषित कसं व्हावं अशी मागणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री महोदयांनी की मी तातडीने त्या त्याकडे लक्ष देतो आणि माननीय पंतप्रधानांची भेट घेऊन हा कार्यक्रमाचं निश्चित करतोय. आता आम्हाला आम्ही आशावाद आहोत की आमचं नाव घोषित होईल, एवढं आम्हाला निश्चित वाटतंय.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.